रंजना, संजू कुठं गेले होते? हा धारा किती वेळची पाहून राहिली तुम्हाला, कुठं गेल्या ह्या दोघी, कुठं गेल्या ह्या दोघी? मेकअप करून द्या ना.
हो आत्या, मेकअप करून देतो. कुठे आहे धाराताई?
आतमध्ये जा, आतल्या रूममध्ये आहे धारा, मेकअप करून राहिली. प्रती आहे धाराजवळ.
हो आत्या, जातो.
अन काय म्हणते तुम्ही दोघी तिघी बी धाराताईजवळच राहायचा, नाही तर मेकअप करून द्या आणि इकडे तिकडे पयान पाहिजे नाही का नवरीसोबत?
अं, नाही नाही काकू, आता कुठं नाही जात, जेवण करून आलो आम्ही. आता धाराताईजवळ जातो आणि मेकअप करून देतो आणि धाराताईजवळच थांबन.
बरं बरं जा मग.
बापा बापा, किती लवकर आले हो तुम्ही. अशा राहते काय मैत्रिणी? हा मैत्रिणीचं लग्न आहे ते वेळेवर जाऊ द्या नाही. सकाळपासून गेल्या तुम्ही तर आता आले जेवण खाऊन करून आरामात. मी वाटच पाहून राहिली तुमची, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन. कोण मेकअप करून देईन? हा आलो ना धाराताई आम्ही, आता मेकअपच करून देतो. हो आले, मेकअप करून द्याले. पासल्या पायरी येता. किती वेळची मी साडी घालून बसली आहे, माहित आहे ना तुम्हाला मला मेकअप नाही करता येत म्हणून. आता तुम्हाला मेकअप करता येते तर तुम्ही भाव खाता. पहिलेच का नाही सांगितलं मग याच नाही राहत तुम्हाला तर सांगितलं असतं पार्लर वालीले. तेव्हा तर मोठे म्हणत होते, राहू द्या ताई, कायले पार्लर वालीले सांगता, आम्ही हाय, आम्हीच मेकअप करून देईन, आम्हाला चांगला मेकअप करता येते आणि वेळेवर चाट मारता. नाही नाही ताई, चाटगीट नाही मारत आम्ही, आलो ना आता मेकअप करून देतो.
होते ना ताई, मेकअप करायला टाइम लागते काय? अजून तर वरात याचीच आहे, आरामात मेकअप करणं होते.
हो काय, वरात यायचे म्हणून काय मेकअप नाही करू काय? तशीच बसून राहू काय मी? प्रति बिचारी एकटीच, ताई हे घालता काय, ताई ते घालता काय, ताई कोणता नेकलेस घालता, कोणते कानातले घालता, एकटी एकटी करून राहिली ते. तिले काही समजत नाही एवढं मेकअपचं, तुम्हाला समजते तर तुम्ही लवकर नाही येत. धाराताई आलो ना आम्ही, आता कुठंच नाही जात, तुझ्यासोबत आहे आम्ही. हा काय, चला ना मग मेकअप करून द्या. अन काय म्हणते, हे साडी बी बरोबर घालून द्या ना मले, बरोबर काही घालता नाही आली, पदर वदर करून द्या.
अं, काय म्हणते धाराताई, तुम्ही लग्नात साडी घालणार आहे काय?
अं, हो लग्नात साडीच घालणार आहे मी, साडी नाही तर काय घालन?
अं, नाही, मी म्हटलं लाचा घालून राहिले काय तुम्ही? त्या दिवशी लाचा दाखवला होता ना तुम्ही, म्हणून विचारलं.
लाचा काय, लाचा रिसेप्शनले घालन, लग्नात कायले लाचा पाहिजे? लग्नात साडीच घालतो, रिसेप्शन साठी घेतला तो लाचा.
हा काय ताई, रिसेप्शनसाठी घेतला काय लाचा?
हो रिसेप्शन साठीच घेतला. चला ना मग, चला साडीवाली बरोबर घालून द्या मले, पदर वदर करून द्या आणि मेकअप करून द्या.
जाओ बाई जा, पटपट जा बेटा, वरात गिरात येऊन जाईन नाही तर.
हो मामी, जातो जातो.
काय हो, कुठं घुमून राहिले तुम्ही?
ह तिच्यात घुमून राहिलो काय मी? कामच करून राहिलो सकाळपासून. इकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे, इकडच्या तिकडे धावून राहिलो मी, दिसत नाही काय? माणसा मागं कामच काम आहे, कुठं घुमन?
मी म्हटलं वरात येईन तर त्याले बसा उठायची व्यवस्था झाली का नाही?
ह तिची बहीण अजून गेलीच नाही काय तो सभागृहाजवळ? मी म्हटलं गेली असन तो, म्हणून काही जाऊन नाही पाहिलो.
नाही हो, टाइमच कुठं भेटला मले, गेलीच तर नाही मी. जाऊन पाहा ना मग काय चालू आहे काय नाही, व्यवस्था केली नाही केली.
ह तिच्यात आज तर पाणी प्यायला टाइम नाही भेटून राहिला मले. इकडून या आणि तिकडे जा, तिकडून आलं का इकडे पाठवता.
जा ना, जाऊन पहा काय हालचाल आहे तर. वरात याच्या पहिले झाली पाहिजे ना व्यवस्था. आता वरात आल्याबरोबर नवरदेव मंडपात थोडी घुसते, त्याले जाणो सात देवाच लागते.
बरं बरं, जाऊन पाहतो मी, जाऊन पाहतो. अन बाई धारा, कर ना तू तयारी.
हो हो बाबा, करतो मी तयारीच करतो.
अं, बरं बरं, तयारीत राहा मग.
अं, हो बाबा, मी तयारीतच राहतो.
बरं ठीक आहे, येतो मी पाहून.
हो या मग.
चला हो चला, तुम्ही बी करून द्या पटकन तयारी. हो ताई चला.
झाली काय रे व्यवस्था, झाली काय? हो काका, झाली ना व्यवस्था. हा हो काय झाली म्हणता व्यवस्था, न पाणी कोण भरन? क्या ना तर इथंच आहे, जा ना पाणी गिनी भरा. काय लेक हो, तुम्हाला एकच एक गोष्ट दहा वेळा सांगा लागते. तुम्हाला काय म्हटलं होतं, हॉलचं काम झालं म्हणजे कॅनामध्ये पाणी भरून द्या म्हटलं. अजून कॅना तसेच आहे खालीच्या खाली. अं, भरतो ना काका, भरतो भरतो. काय म्हणते कुणाल, आजच्या दिवस कामं करून घे, मग उद्यापासून काय आरामच कर नाही. नाही नाही काकाजी, आराम नाही करत मी, अं, बसलो सुपारी खाले. खर्रा आणि सुपारी खाणंच चालू आहे वाटते, कामं राहू द्या आणि खर्रा सुपारीच खात बसता. अं, नाही नाही काका, कामही करतो ना, कामही करतो. बरं बरं, झाले ना तुमचे इच्छे कामं, चला मग आता कॅना घ्या आणि व्हा बरं पाणी भराले, आराम गिराम नंतर करजा मग. अं, हो हो काका, चला.
धाराताई, जिजाजीले पाहिलंच नाही मी ना, कसे दिसते जिजाजी पावाले?
अं, जिजाजी काय प्रती चांगले आहे ना पावाले?
धाराताई, ते नाही विचारलं मी. मी म्हटलं कसं आहे म्हटलं, गोरे आहे, सावळे आहे, उंच आहे का तुमच्यापेक्षा ठेंगणे आहे, हे विचारून राहिली मी.
<laughs> आता पाहिजे ना लग्नात कसे आहे जिजाजी तर, आता येतेच ना वरातीत, पाहून घेजो. <laughs> तुझे जिजाजी काय येऊनच तर राहिले हो आता वरातीत, पाहूनच घेजो गोरे आहे का सावळे आहे तर. पाहिजो एकदम मस्त गोरे गोरे आहे.
धाराताई हसून काऊन राहिली?
अं, काहूनच नाही, हसा आला. कसे आहे म्हणते आता जिजाजी, सावळे आहे ना, काय सांगा ना आता इले. प्रती जिजाजीले पाहिन तेव्हा म्हणून जिजाजी तर काळे काळे आहे म्हणून, आणि धाराताई म्हणत होती म्हणून का गोरे गोरे आहे. <laughs> अं, मी काय म्हणतो प्रती, तुम्ही तिघी बी जणी अं, चाल जा माझ्यासोबत वरातीत.
धाराताई कुठं?
कुठं जाऊ आपण संध्याकाळी? जिजाजीच्या घरी. आता माझ्यासोबत नाही चालान काय तुम्ही? मी एकटीच जाऊ काय?
तर तुमचे कपडे गिपडे पॅक करून घे जा.
धाराताई, माई येणं तर नाही जमणार, घरी पाहुणे आहे.
संजू, पाहुणे आहे तर आई नाही आहे का घरी? करते ना आई पाहुणेचं. तुले काय करा लागते सांगतो मी, काकूले सांगतो घरी आल्यावर. चाल जा माझ्यासोबत. चाल जा ना, रात्रभरची तर गोष्ट आहे, उद्या तर येऊच मग आपण वापस. प्रतीक, तू बी तयारीत राह मग, कपडे गिपडे भरून ठेव. अन काय म्हणते, तू बी तयार होईना आता, वरात येऊनच राहिली असन.
धाराताई, करतो ना मी तयारी, आधी तुमची तयारी करून देतो, नंतर करतो मी.
अं, ठीक आहे मग करून दे तयारी अन कर मग तुम्ही. वहिनी, साडी काऊन चेंज केली?
साडीचा पदर आखड होत होता म्हणून साडी चेंज केली.
अं, काय होते वहिनी, साडीचा पदर आकड होत होता तर? जसा आता पल्लू घेतला तसा पल्लू ठेवायला पाहिजे होता, मग काय आकड वाटते? पहिले घातली होती ते साडी चांगली दिसते, कलरही चांगला होता त्या साडीचा.
अं, रुपाताई, काय करू मग, काढून ठेवू काय आता ही साडी? तेच साडी घालू काय?
अं, राहू द्या ना वहिनी, काय साडी काढता, हे पण साडी चांगलीच आहे, चांगल्या तर दिसून राहिले तुम्ही.
रुपाताई, तुम्हीच तर म्हणता पहिले घातली होती ते साडी चांगली होती, म्हणून म्हटलं तेच साडी घालतो.
राहू द्या ना वहिनी, राहू द्या, हेच साडी घाला, सुंदर तर दिसून राहिला तुम्ही. सहज म्हटलं वहिनी, ते पण साडी चांगली दिसते, हे पण साडी चांगली दिसून राहिली तुमच्यावर.
बबिता, बबिता.
अमाय, शांता मावशीचा आवाज आहे.
बबिता, झालीच नाही का तयारी? किती तयारी करत तू? आई बोलावते ना.
अं, मावशी निघाली काय वरात?
काय तुम्ही दोघी घरातल्या घरात काय करून राहिले काय माहित. वरात निघाली नाही तर काय मग, सगळ्या जणी गेल्या. चला ना, काय करून राहिले तुम्ही? चलो बबिता, तू आई बोलावते. नवरदेव सोबत राहायला नाही पाहिजे काय सवाशींना? हा, इकडे इकडे काय करून राहिले तुम्ही दोघी काय माहित. थांबा ना बबन जवळ. बबिता, झाली ना तयारी? चाल मग आता, का काही राहिलं अजून?
अं, झाली मावशी, तयारी झाली आमची, आता येतच होतो आम्ही.
चला ना मग, येतच होतो येतच होतो, किती वेळचे येऊनच राहिले तुम्ही. चला लवकर. अं, हा आई, पाणी पिऊन येतो. हायच वाटते तरी पाणी प्यायचं, पिऊन घे पाणी पियनं, चाल लवकर. या मग हा, मी चालली.
अं, हो हो मावशी, जा तुम्ही, येतो आम्ही.
अं, चला मग रुपाली ताई, आपणही चाललो जाऊ.
अं, चला वहिनी, सगळेच गेले.
अमाय बाई, डान्स झाले वाटते. काय रुपा, आता आली तू, डान्स पावायला नाही आली?
काय मावशी, डान्स केला काय?
नाही तर काय मग, किती डान्स केला आतापर्यंत जवई अन मीन मस्त जोडी जमली आमची. अन काय म्हणते, तुया पोरीला किती मस्त डान्स करता येते हो. मस्त डान्स केला तुया पोरीनं बी.
हो काय मावशी?
पहा ना रुपाताई, आपण लेट आलो तर आपल्याला डान्स पाहायलाच नाही भेटला.
हो ना वहिनी.
घ्या घ्या, समोर चला, समोर आता समोर चला. इथंच टाइम करता काय? कधी जाऊ आपण नवरीच्या गावाले? घ्या घ्या, समोर घ्या, समोर. टाइम होऊन राहिला ना आपल्याला निघाले.
अं, हो हो भाऊजी, चला मग समोर चला.
शांताराम काका, करा ना डान्स, करा ना.
<laughs> डान्स करू काय?
हो हो, डान्स करा.
अं, चला आता समोर चला, समोर काढा नवरदेवले. लय वेळ झाला ना, इथंच आपल्याला एक वाजला, इथंच आपल्याला एक वाजला. कधी पोचू आपण नवरीच्या गावाले? चला चला, समोर चला.
लेट तर होणारच आहे काकाजी. आता बबननं हट्टच धरला होता, घोडा पाहिजे म्हणजे पाहिजे, तर आता वेळ तर झालाच आपल्याला.
हो ना जावई बुवा, लय उशीर होऊन राहिला. निघा निघा मग, चला चला, समोर चला.
अं, नाचू द्या ना हो, कोण कोण नाचून राहिले तर नाचू द्या, काढू द्या ना त्याची खुशी. कायले घाई करून राहिले, जाणंच आहे.
जाणंच आहे म्हणता, लग्न किती वाजता लागन मग? इथंच उशीर कर जाता.
लावू न लावू, तीन एक वाजता लग्न लावू, काढू द्या खुशी.
काय तीन वाजता लावू म्हणता ना, कधी याचं मग वापस? अर्ध्या रात्री? आपल्याला जाण नाही, अजून लग्न लावणं आहे. गेल्याबरोबर लग्न तर लागतच नाही, आणखी आपल्याला घुमा लागन, तिथंही टाइमच लागते. असं थोडी आहे का मंडपात गेल्याबरोबर लग्नच लागून जाते आणि लग्न लागलं का चला वापस? टाइमच लागते ना गेल्यावर. इथं जा, तिथं जा, तिथं थांबा, तिथं थांबा, मग मंडपात जा, मग कुठं आरामात लग्न लागते. मग किती वेळ होईन आपल्याला? लग्न तर लग्न लागन, मग आणखी जेवण खावणं राहते, जेवण खावण्याला बी टाइम लागते.
अं, हो ना गंगाधर भाऊ, बरोबर आहे तुमचं. आता चला चला, समोर चला, लय झाला डान्स.
अं, नाही तर काय मग.
डान्स करायचा आहे तर आता पोरीच्या गावाला करजा म्हणा डान्स, कोणा कोणाला करायचा आहे तर. इकडे लग्न लागते ना, डान्स करणारे डान्स करत बस जा म्हणा, दोन्ही कामं होते.
अं, बरोबर आहे, बरोबर आहे. आता डान्स करायचा आहे ते एकदम पोरीच्या गावाले डान्स करजा म्हणा. लग्न लावणारे लग्न लावते आणि डान्स करणारे डान्स करते.
अं, ठीक आहे ना, तुमच्या मतानं तसं करा मग. अं, लय उशीर झाला तसंही आपल्याला, एक तर वाजलाच, निघणं परवडते मग.
नाही तर काय मग बुवा, लय उशीर झाला. चला चला, समोर चला.
आता आपल्याला कुठं जायचं आहे?
कुठं जायचा का कुठं जायचं आहे? चला ना आता गाड्या जवळ चला, बसा गाड्यात अन चला मग. अं, हा हा आता सरळ गाडी जवळ चला अन बसा गाडीत अन चला मग.
अं, काय म्हणते, आवाज द्या लागन ना सगळेले. आता वरात निघाली हे माहीत आहे, पण गावात एकदा घुमा लागन ना, चला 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 म्हणून आवाज नाही द्या लागणार काय?
ह तिची बहीण अजून आवाजच नाही दिला वाटते. कधी देता मग आवाज? दे ना मग पटकन, बोलाव सगळेले या म्हणा, वरात निघते आता. कधी चालता पासल्या पायरी?
अं, जाऊ ना गंगाधर भाऊ, आता निघूच थोड्या वेळानं.
काय हिची बहीण आतापर्यंत इथं डान्स पाहत बसले, असं नाही का आवाज देऊन द्या? माहीच वाट पाहत होते काय, कधी जाईन ना कधी बोलावून आणते सगळेले.
नाही ना हो, जातो ना मी, जातो आता, आणतो बोलावून सगळेले. चला तुम्ही चला, गाडीजवळ चला, तोपर्यंत मी एक आवाज देतो गावात.
जास्त टाइम नको लावू, पहिलेच आपल्याला लई टाइम झाला. ज्यायला यायचं आहे ते पटपट या म्हणा, नाही तर आम्ही निघतो.
अं, हा हा जास्त टाईम नाही लागत, आणतो मी सगळेले बोलावून आणतो. हा तुम्ही समोर.
ये मग ये सामोर ये गाडीजवळ आणि सामान सुमान घेऊन येऊन जाय, काय काय आणायचं आहे तर. अं, हो उमाबाई, नवरीचे कपडे गिपडे आठवणीनं घेऊन घे जा, नाही तर भुलून जाय.
अमाय हा हो रेखाबाई, कपडे तर आणलेच नाही आपण ना.
अं, भरून ठेवल्या शांताबाई, बॅगेत भरून ठेवल्या सगळं सामान, फक्त आणायचंच आहे घरी जाऊन.
हा काय आठवणीनं घेऊन ये जा मग रेखाबाई, नाही तर भुलून जाण. आपण चाललो जाऊन सामान इथंच राहील.
आणतो ना शांताबाई मी आठवणीनं आणतो सामान सुमान. चला तुम्ही गाडीजवळ चला, मी आवाज देतो गावात आणि सामान सुमान घेऊन येतो गाडीजवळ.
अं, चला ना उमाबाई, नाही तर मी बी येतो तुमच्यासोबत. काय म्हणते, मी सामान सुमान आणतो आणि तुम्ही आवाज देऊन द्या, पटकन होते. काय म्हणते, दोन्ही कामं एकाच वेळेस होऊन जाईन.
अं, तसं करतं काय मग शांताबाई, चालत असेल तर चला मग, तुम्ही आवाज देत चला, मी आवाज देतो.
नाही तर काय मग, इकडून तुम्ही जा, इकडून मी जातो.
अं, बरं तसं करू मग, पटकन येणं होते मग नाही.
नाही तर काय मग.
अं, जा मग उमा, पटकन आवाज देऊन दे.
अं, हो हो देतो मी आवाज. अं, चला शांताबाई.
अं, चाल मग बाई. बबन पाणी गिनी पेत काय? आणू काय पाणी? अं, तहान लागली असन तर पिऊन घे पाणी.
अं, नाही नाही प्रीतीताई, पाणी नाही पाहिजे. अं, तहान तर नाही लागली, बॉटल घेऊन घेऊ ना रस्त्यात, तहान लागन तर.
अं, तसं करजो मग, बाटल घेऊन घे जा.
अं, हा हा जाताना बॉटल घेऊन घेऊ. वहिनी, प्रीतीताईचं आणि बबनचं तर मस्त पटून राहिलं.
हो ना, मस्त पटून राहिलं दोघाचं. बरं झालं प्रीतीताई आली तर अं, सवासीन म्हणून मस्त सवासीन बनली बबनची.
हो ना वहिनी, बबनचं आणि प्रीतीताईचं मस्त पटून राहिलं. आली तेव्हापासून बबन इथं बस, बबन हे खाय, बबन असं कर, बबन तसं कर, इथं चाल तिथं चाल, आणि ऐकते बी बबन.
हो ना, प्रीतीताईच ऐकते आणि मायात ऐकतच नाही, मजाकच करते मायासोबत.
<laughs> तसंच राहते भावाचं काम, बहिणीले परेशान करते.
हो नाही तर काय रुपाताई, माया तर अजिबात नाही ऐकत, माहीच मजाक उडवते.
हो ना वहिनी, तसेच राहते भाऊ, स्वतःच्या बहिणीचं कोण नाही ऐकत, मजाकीवरच नेते कोणती गोष्ट.
काही म्हणन त्याले तर ऐकतच नाही, माहीच मजाक उडवते अन मले म्हणते तुला समजतच नाही म्हणते. अन प्रीतीताई आली तेव्हापासून बरोबर ऐकते प्रीतीताईचं.
अ, चला चला समोर चला मग. अ, चालाचं मग बबन.
हो हो मामाजी, चला चला.
अ, पंकज बुवा, नवरदेवची गाडी घेऊन या मग तुम्ही, अन नवरदेव सोबतच थांबजा.
हाय ना मामाजी, मी बबन सोबतच आहे, कुठंच नाही जात.
अ, तेच म्हटलं पंकज, अ, बबन सोबत राहायचो मग.
हो हो काकाजी, बबन सोबतच थांबतो मी.
अ, पंकज बुवा, नवरदेवची गाडी इथंच आणायला लावू काय?
अं, बाबा, येतो ना मी, तिकडेच येतो.
राहू दे ना, इथंच थांब ना, पाठवतो मी नवरदेवची गाडी पाठवतो.
अं, येतो ना तिथपर्यंत, श्यामलाल काकाच्या घरापर्यंत येतो.
अ, बरं, तिथपर्यंत येतं काय? चाल मग, तिथं गाडी पाठवतो मी श्यामलाल काकाच्या घरापाशी.
अं, हा बाबा.
चला हो चला, वरातीत चला.
चला हो चला, वरातीत चला. चाल ना मावशी, चाल ना वरातीत.
चालो प्रिया, चाल वरातीत.
अ, चाल मग सुनील, होय समोर. हो काकाजी.